बाळापूर मतदारसंघ हा विकासापासून कोसोदूर असलेल्या मतदारसंघात आमदार नितीन देशमुख यांनी विकासाची गंगा आणली. मतदारसंघामध्ये जात पात धर्म बाजूला ठेवून माणुसकीचा धर्म जपणारे आमदार नितीन देशमुख असल्याचं मत महाविकास आघाडीचे उमेदवार नितीश देशमुख यांच्या अर्धांगिनी प्रांजली देशमुख यांनी केलंय. ते पातूर येथे मतदारांशी संवाद साधताना बोलत होते. त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलंय. बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन देशमुख यांच्या प्रचारासाठी देशमुख यांच्या अर्धांगिनींसह मातृशक्तीसुद्धा स्वयंस्फूर्तीनं प्रचारासाठी उतरले आहेत. बाळापूर विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, शेतमजुरांसह सर्वसामान्य नागरिकांनाही काही समस्या असल्यास किंवा अन्याय झाल्यास नितीन देशमुख सेवेसाठी 24 तास उपलब्ध असतात, असं मत यावेळी उद्धव सेनेचे जिल्हा संघटिका मायाताई म्हैसने यांनी व्यक्त केलंय. पातूर येथे प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेल्या मातृशक्तीमुळे सर्वत्र उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. शहरातील भवानी मंदिरात आरती, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सिदाजी महाराज मंदिरामध्ये रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये उद्धव सेनेचा माया म्हैसने, वर्षा वझिरे, सरिता वाकोडे, संगीता राठोड, अर्चना देशमुख, प्रीती म्हैसने, शीतल बंड, मंजुषा शेळके यांच्यासह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur.